बरं.
हो Yes yes.
Mahaswayam dot G O V dot. तुम्ही आता तुमचं रजिस्ट्रेशन करून ठेवलं तरी चालेल.
अच्छा.
हे एंटर लॉग इनला जायचं,
हो.
जायचं, इथं साईन अप म्हणायचं.
हो.
ओके.
नवीन,
नवीन.
नवीन.
if you are not registered.
Yes.
इथं साधा फॉर्म आहे, तुमचा आधार इथं
हो.
आता बरोबर.
टाकायचा.
होय.
एखाद्याचा आहे का आपण चेक करू.
हो, आहे.
हो.
सत्याऐंशी एकाहत्तर
सत्याऐंशी एकाहत्तर सेहेचाळीस त्र्याऐंशी वीस नऊ.
सेहेचाळीस त्र्याऐंशी वीस डबल नऊ डबल नऊ.
इथं send O T P. Aadhaar number already exist, please try later.
yes.
म्हणजे आता तुमचं ऑलरेडी पोर्टलवर आहे तुमचं.
हो. सर्वांचे झालेलं आहे. हो, सर्वांचं झालेलं आहे.
होय.
आता हे आधार व्हॅलिडिटी तुम्हाला एकतर याच्यात काहीतरी हे कर
माझ्या वैयक्तिक मत काय इंटरनलमध्ये लॉग इन करतो ना, तिथे डायरेक्ट आधार व्हॅलिडचे ऑप्शन यायला पाहिजे.
नाही, तेच सांगतो तुम्हाला. आता हे त्याचे चेंजेस करता येते.
होय.
अच्छा.
हां, नोकरी शोधणारा हे प्रशिक्षण तुमच्यासाठी एक वेगळा टॅब ते तयार करून
हां. अच्छा.
बरोबर.
त्याला दुसरा मार्ग असा आहे, माझ्या लॉग इनमध्ये जायचं. काम चालू आहे आता ते. बरेचसे चेंजेस केले. म्हणजे आधी इथं आहे ना तुमचं हे राहायचं अपडेट काय म्हणतो
हं.
ट्रेनिंग म्हणून. हां,
ट्रेनिंग प्रोफाईल.
हां.
ट्रेनिंग म्हणून. बरोबर.
इथं गेलं ना, तुमचा आधार टाकला का तुमचा आधार व्हॅलिडेट होतो.
होय.
डायरेक्ट
आता हे चेंजेस चालू आहेत. आज दोन तीन दिवस त्यांनी आम्हाला ब्लॉक केलेलं आहे, काहीच करू शकत नाही आपण.
होय.
बरोबर.
बरोबर.
ते डायरेक्ट.
हे वाटलं तर आहे ना, याचा व्हिडिओ तयार करून मी तुमच्या ग्रुपवर पाठवतो.
बरोबर.
येस सर, बिलकुल तसं करायचं.
काही
होय.
हो.
तसं करा, म्हणजे आम्ही
ठीक आहे, ठीक.
तुमचा नंदुरबारचा जो कोणी
स्टेप बाय स्टेप.
म्हणजे
असेल ना, त्यांना फक्त दोन तीन दिवसांनी ते चक्कर मारायला सांगा.
हो.
हो, म्हणजे काय होईल सर,
आम्ही मॅडमांना पाठवतो हर्षद.
हे मॅडमांना पाठवू आम्ही.
म्हणजे काय होईल सर, एकदा जर झालं तर म्हणजे मुलांना इथे यायची गरज नाही राहणार.
With pending Aadhaar validation, म्हणजे आपल्याकडे जेवढे आहेत एकोणचाळीसशे अठ्ठावन्न, त्याच्यातले अडतीसशे त्रेपन्न लोकांचं आधार व्हेरिफिकेशन करणं बाकी आहे आपल्याला.
होय. होय. ठीक आहे, ठीक.
त्याच्यामुळे तो आपल्याला एप्रिल महिन्यात त्याच्यातच आपल्याला करावं लागणार.
करावं लागेल.
करावं लागेल.
हो, छान. फक्त एकदा एक नोटिफिकेशन देऊन द्यायचे की बस स्टार्ट झालं इथे.
हे प्रेस नोट येणार आहे
हो.
ते लगेच आम्ही कॉल.
आणि हे योग्य ते मार्गदर्शन सुद्धा केलं आणि त्यांच्या संबंधित कॅम्प्युटरला सुद्धा ती माहिती दाखवली की पुढील जे प्रशिक्षणार्थी पाच महिन्यानंतर जे पुढील जॉईन होणार आहे त्यांच्यासाठी पुढील संकल्पना काय राहणार आहे. त्यांनी ते कॅम्प्युटरच्या माध्यमाने ती योग्य ती माहिती आम्हाला दाखवली. त्याच्यामध्ये नवीन प्रशिक्षणार्थ्यांचे आधार व्हॅलिड करायचं आहे, त्याच्यानंतर नवीन रजिस्ट्रेशन होणार आहे आणि ते नवीन रजिस्ट्रेशनचं काम सॉफ्टवेअरमध्ये चालू अस असल्याकारणाने थोडंसं हे ऑर्डर द्यायचे काम पेंडिंगला आहे. एक एक आठवडा अधिकृत आपल्याला ते पूर्णपणे ते माहिती आपले विसे साहेब आहे ते आपल्याला पोहोचवणार आहे. अशा योग्य ती माहिती आम्ही जिल्हा लेव कलेक्टर ऑफिसला आलो, तिथं सहाय सहाय्यक साहेबांनी, कौशल्य डिपार्टमेंटच्या सहाय्यक साहेबांनी आम्हाला ही माहिती दिली आहे. माहिती आहे ही फक्त नंदुरबार जिल्ह्यासाठी नव्हे तर ती संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थींसाठी आहे की त्यांच्या कौशल्य डिपार्टमेंटचे जे जे सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअरमध्ये काम चालू असल्याकारणाने आपल्याला ते एक आठवड्याचा अधिकृत आपण पूर्ण माहिती ते आपल्या आपल्यासाठी पोहोचवणार आहे. आणि एक आठवड्याच्या आत संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे पण प्रशिक्षणार्थी संबंधित डिपार्टमेंटचे त्यांना त्या आस्थापनाचे वाढीव ऑर्डर देण्यात येतील. आणि योग्य ते सॉफ्टवेअरमध्ये काम झाल्यानंतर सरांनी सांगितले आपल्याला की सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचा आला आधार व्हॅलिड पण असणे आवश्यक आहे आणि मोबाईल नंबर बँकसोबत लिंक असणे पण आवश्यक आहे आणि बँक अकाउंट हे आधार कार्डसोबत पण लिंक असणे आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर जे के वाय सीचे आपले हे आपले कौशल्य डिपार्टमेंटची जी लिंक ओपन होणार त्याच्यामध्ये जेव्हा रजिस्ट्रेशन करणार आहे त्याच्यामध्ये जे मागील ऑर्डर लागणार, बँक पासबुक लागणार, संबंधित आपल्याला जे आपल्याला डिग्री असणार त्याचे संबंधित डॉक्युमेंट्स लागणार, अशी पुरेपूर माहिती देत पुढची संकल्पना साहेबांनी सांगितली. ती ती पूर्ण माहिती आपण एका आठवड्याच्या आत साहेबांच्या अधिकृत घेऊन संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही माहितीची पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांना धन्यवाद. जय जोहार, जय महाराष्ट्र.